तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या कोणत्या सेवा करायच्या, कोणते उपाय करायचे, त्याचबरोबर सत्यनारायण कधी आहे, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घरामध्ये हे कामं झाले नाही पाहिजे, तर याचीच पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्र महिन्यातली ही आलेली आहे Pornima. तर ही Pornima लागणार आहे बारा तारखेला पहाटे तीन वाजून बावीस मिनिटाला Pornima लागणार आहे. तर ती रविवारी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटाला ती संपणार आहे. तर पूर्ण बारा तारखेचा जो काही शनिवार आहे तो पूर्ण दिवस Pornima असणार आहे त्या दिवशी. त्याच्यामुळे आपल्याला सत्यनारायणची पूजा ही शनिवारी म्हणजे बारा तारखेलाच करायची आहे, कारण तेरा तारखेला सकाळीच Pornima संपणार आहे. त्याच्यामुळं तेरा तारखेचं एवढं नाही, बारा तारखेलाच आपल्याला ज्या काही सेवा उपाय करायचे आहेत, सत्यनारायणची पूजा पण बारा तारखेलाच करायची आहे. त्या ज्या काही सेवा आपण करणार आहोत त्या लक्ष्मी प्राप्तीच्या आहेत आणि Pornima ही लक्ष्मीला समर्पित आहे. त्याच्यामुळे आपण ज्या काही सेवा करत करतो त्या दिवशी त्या लक्ष्मी प्राप्तीच्या करत असतो आणि लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरामध्ये राहावी त्यासाठी करत असतो. सत्यनारायणची पूजासुद्धा भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मीचा वास असतो, तिथे लक्ष्मीचा सहवास असतो आणि लक्ष्मी तिथे स्थिर राहण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे आपण भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची. ज्या माता भगिनी सत सत्यनारायणाची पूजा नसतील करत तर त्यांनी नक्कीच या पौर्णिमेपासून सुरुवात तुम्ही करा, कारण सत्यनारायणाच्या पूजेनं बऱ्याचशा जणांना खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे, खूप मोठाले कर्जाचे डोंगर त्यांचे हळूहळू कमी झालेले आहेत. लक्ष्मी घरात स्थिर राहण्यास खूप जास्त मदत होते. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा त्या दिवशी. तर बारा तारखेला आपल्याला प्रदोष काळामध्ये सत्यनारायणाची पूजा करायची असते. त्याच्यानंतर लक्ष्मी प्राप्तीचे बघा, लक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडं, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा श्रीयंत्र, आता काही याच्यापैकी असले तुमच्याकडं तर आवर्जून त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा करा. नवार्ण मंत्र म्हणून सेवा करू शकता, त्याच्यानंतर श्रीसूक्त म्हणून सेवा करू शकता, लक्ष्मी अष्टकम म्हणून त्याच्यावर सेवा करू शकता, लक्ष्मी अष्टकम म्हणून सुद्धा तुम्ही त्याच्यावर सेवा करू शकता. कारण कुंकुमार्चनची सेवा ही लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. लक्ष्मीला अभिषेक घालत असतो आणि तो तिला सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्याच्यामुळं सगळ्या महिलांनी महिलांना मी सांगते की आवर्जून कुंकुमार्चन, कारण Pornima ही लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सेवा आपल्याला करायचे आहेत आणि ही लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे. त्याच्यामुळं तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही देवीच्या टाकावर सुद्धा अभिषेक कुंकुमार्चन करू शकता.
देवीचा टाक जर नसेल तर लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावर करू शकता. अगदी लक्ष्मीची मूर्ती जरी नसेल तर तुम्ही साधी लाल सुपारी, तांबडी सुपारी घेतली आणि त्याच्यावर जरी केला तरीही चालतो, पण कुंकुमार्चन हे नक्की करा. दरवाजा आहे त्याच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं. अगोदर गोमूत्र वगैरे टाकून स्वच्छ दरवाजा उंबरठा पुसून घ्यायचा. त्याच्यानंतर हळदीचं लेपन करून उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची. दरवाजावर एक गाईच्या दूध गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचं स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकची पूजा करायची. याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी ही येत नाही. त्याच्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आपल्याला खूप जास्त फायदेशीर ठरत असतात. त्याच्यामुळे नक्की हे उपाय तुम्ही करा. त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची पूजा करायची, म्हणजेच काय तर आपल्या गॅसची आपण पूजा त्या दिवशी करायची असते. तर तर गॅसची पूजा करा, कारण जेणेकरून आपल्या अन्न आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडत नाही. अन्नपूर्णा मातेची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. हे उपाय सेवा तुम्हाला करायचे आहे. त्या दिवशी जर होत असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा वाचा. नाही वाचणं झाला तर विष्णू सहस्त्रनाम, त्याच्यानंतर विष्णू नामावली किंवा श्रीसुक्ताचं पठण कमीत कमी त्या दिवशी आपल्या घरामध्ये झालं पाहिजे, कारण हे लक्ष्मी प्राप्तीच्या सगळ्यात प्रभावी सेवा आहेत. ह्या कराय ह्याच कराय करायच्या आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला काही असे कामं आहेत ते आपल्याला त्या दिवशी करायचे नसतात. बघा, आपल्याकडून आपल्याला माहिती नसतं, आपल्याकडून ते चुका होतात, पण त्याचे जे काही परिणाम आहेत ते नंतर आपल्याला खूप जास्त त्याचे परिणाम भोगावे लागत असतात. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीमधून सुद्धा आपण मोठ्या मोठ्या संकटापासून टळत असतो, वाचत असतो. तर बघा, आपल्याला जर काही ह्या अशा महत्त्वाच्या दिवशी आपण ह्या गोष्टी अजिबात करायच्या नसतात, पूर्णतः त्या टाळायच्या असतात. आणि त्या जर आपण केल्या तर लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेत असते. त्या दिवशी पैशाची लेनदेन कोणासोबत करायची नाही, सहसा कोणाला उसने पैसे तुम्ही द्यायचे नाही. तुमचे उसने पैसे कोणाकडे असेल तर नक्कीच तुम्ही ते वापस घेतले पाहिजे, पण तुमच्या जवळचे जर कोणी मागत असलं तर अजिबात ते पैसे तुम्ही द्यायचे नाही, कोणाला उसने पैसे वगैरे द्यायचे नाही. सायंकाळच्या वेळेस कधीही पैशाची लेनदेन करू नये, कारण याने लक्ष्मी नाराज होत असते, आपल्या घरातून लक्ष्मी निघून जात असते. त्याच्यामुळे कधीही त्या दिवशी पैशाचं लेनदेन करू नका. नॉनव्हेजचं सुद्धा सेवन अजिबात करायचं नाही. मांस अमावस्या याला आपण नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य असतं, आपल्याला त्या दिवशी खायचं नसतं, पण बरेच जणाला माहिती नसतं, कारण खाणाऱ्या व्यक्तीचं कसं राहतं की त्यांची त्यांना त्यांची इच्छा खाण्याची होते तेव्हा खाणारे व्यक्ती वार वगैरे काहीच बघत नाही. त्याच्यामुळे त्या त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये संकट, दुःख येत असतं आणि मोठमोठ्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. खूप मोठे मोठे परिणाम आपल्याला आपल्याला त्याचे पाहायला मिळतात. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीपासून जर आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण टाळल्या तर मोठ्याल्या संकटापासून आपण वाचत असतो. जर घरामध्ये कोणी खाय खात असेल तर दुसऱ्यांनी दुसऱ्या मेंबरनी सांगायचं की आज खाऊ नये, त्यांना समजून सांगायचं. तर अशा गोष्टी तुम्ही घरामध्ये टाळायच्या. त्याच्यानंतर घरामध्ये त्या दिवशी किटकिट, वादविवाद कधी घरामध्ये अजिबात करायचा नाही आहे. त्या घरातल्या म महिलांना, बरेचसे पुरुषांना काय असतं की सवय असते घरातल्या महिलांचा अपमान करायची, त्यांना खा म्हणजे वाईट शब्द बोलायची, म्हणजे एकदम खालच्या पातळीचे शब्द असे वापरतात. घरातली महिला ही लक्ष्मी स्वरूप असते आणि तुम्ही जर तिचा अपमान केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीही स्थिर राहणार नाही, लक्ष्मी कधीही तुमच्यावर खुश होणार नाही, कधीही तुमच्या घरामध्ये आर्थिक संकट राहील, पैसा कधीही तुमच्या घरात टिकून राहणार नाही. त्यासाठी घरातल्या लक्ष्मीचा अपमान कधीही तुम्ही करायचा नाही, याने आपल्या घरात लक्ष्मी नाराज होऊन निघून जात असते. त्याच्यामुळे कधीही घरातल्या लक्ष्मीचा तुम्हाला जर नाही म्हणजे आपण म्हणतो जर नाही सन्मान करता आला तर कमीत कमी तिचा अपमान तरी तुम्ही करू नका. तर कारण घरातली लक्ष्मी, आपल्या घरातली जर महिला रडली तर बघा त्याचे जे काही परिणाम आहेत ते पुरुषांना खूप जास्त भोगावे लागत असतात. कारण हे गोष्टी काय आता सांगते वेळेस जर आपण सांगायला गेलो तर हसण्यावर नेतात लोकं, पण कारण ह्या महत्त्वाच्या दिवशी आपण जर ह्या गोष्टी टाळल्या तर नक्कीच आपल्याला आपण मोठ्या संकटापासून वाचत असतो. आपल्याला आपली कुलदेवी खुश होते, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर अखंड प्राप्त होते. घरात गोकुळासारखं आपलं घर राहत असतं, घरात घरात एक सकारात्मकता ऊर्जा राहत असते, घर एकदम प्रसन्न राहत असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी टाळल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कोणतेही संकट येणार नाही. या गोष्टी टाळायचा आपण नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.